शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. अर्चना कुरविनकोप, गंगापूर रोड, नाशिक यांच्या विलोभनीय गौरीचे आगमन. गौरी गणेश आरास स्पर्धेच्या निमित्ताने शौर्य रणरागिणी न्यूजची टीम अर्चना कुरविनकोप, गंगापूर रोड, नाशिक यांचे घरी पोहोच झाली. सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आणि पारंपरिक गौरींचे आवाहन त्यांचे सदनी झालेले होते. सुंदर अशी नाजूक आरास गणपती बाप्पा आणि गौरींचे अवतीभोवती दिसून आली. सोहळ्या ओहळ्यामध्ये गौरींचे स्वागत कुरविनकोप या कुटुंबियांनी केले. धूप दीप नैवेद्य गणपती बाप्पा आणि गौरींना दाखवला गेला. विविध प्रकारांचे मिष्टान्न नैवेद्यात दिसून आले. कुरविनकोप कुटुंबातील सर्वच व्यक्ती गणपती बाप्पा आणि गौरीच्या आगमनासाठी खूपच उत्सुक असतात आणि त्याच जल्लोषात ते बरेच दिवस आधीपासून तयारी देखील करत असतात. जुन्या रूढी परंपरा जपत कुरविनकोप कुटुंबियांनी आदर, भक्ती भाव मनात जपत गणपती बाप्पा आणि गौरीचे स्वागत केले आणि तसेच शुभाशीर्वाद देखील मागितले. शौर्य रणरागिणी टीमने गणेशोत्सव आणि गौरी आगमन निमित्त अर्चनाताई कुरविनकोप यांचे सोबत दिलखुलास गप्पा मारल्या आणि जाणून घेतल्या अधिक काही गोष्टी. पाहूयात खास मुलाखत. नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. गौरी गणपती सजावटच्या निमित्ताने आज आपण अर्चनाताई अरविंद कुरविनकोप, गंगापूर रोड, नाशिक यांच्या सदनी आलो आहोत. ताईंच्या घरी गौरीचे, गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. नमस्कार ताई.
नमस्कार गायत्री.
आमच्या प्रेक्षकांना आपल्या या बाप्पाबद्दल आणि गौरीबद्दल काही विशेष गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही तुमच्या घरी आलेलो आहोत. तुमच्याकडे गौरी बसतात तर एका त्याची एक पारंपरिक विशेष अशी एक गोष्ट आहे, तर ती आम्हाला तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू इच्छितात का?
हो, नक्कीच. म्हणजे माझ्या लग्नाला आता 40 वर्ष कंप्लीट होतील आणि 25 वर्ष झाले मी गणपती आणि गौरीची सेवा करते आमच्या कुरविनकोपांकडे. त्याच्या अगोदर आमच्या सासूमा बसवायच्या. हां.
तर तुमच्या सासूबाईंपासून ही प्रथा तुम्ही पाळतायत आणि ह्या प्रथेनुसार, परंपरेनुसार या गौरींचं आगमन तुमच्याकडे होत असतं. आपल्या गौरीसाठी, गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या भोग दाखवले जातात, मिष्टान्न बनवले जातात. तर आपल्याकडे कोणती प्रथा आहे की कुठले मिष्टान्न बनवले जातात?
आमच्याकडे गणपती बाप्पाला 21 मोदक असतात, जे पारंपरिक ओलं खोबरं, गूळ आणि हे ह्याचं. आमच्याकडे कंपल्सरी असं काही नाही उकडीचंच पाहिजे किंवा तळलेले मोदक सुद्धा चालतात.
आणि गौरीसाठी कुठला नैवेद्य असतो?
गौरीसाठी मेन गौल्याची खीर असते. हां, ते एक लक्ष्मीचं रूप मानतात आमच्याकडे. ते मी अगदी आईकडनंपासनं शिकून आलेली आहे आणि अजूनही मी करते गवल्या आणि गवल्याची खीर करते. पुरणपोळी असते आणि कटाची आमटी, भात, भजे, कुरडया आणि कोशिंबीर, चटणी हे सगळं असतं. सवाष्ण असतात, मेहूण असतात. आधी आमचे नणंद आणि नणंदेचे मिस्टर्स असायचे, आता ह्यांचे मित्र असतात मेहूण म्हणून.
खूपच छान. आपल्या कुटुंबातील व्यक्तींची माहिती जाणून घ्यायची होती.
माझ्या मिस्टरांचं नाव अरविंद विनायक कुरविनकोप. माझे मिस्टर नॅशनलाइज्ड बँकेत होते. आता रिटायर झालेत, 9 वर्ष झाले. आमचा मोठा मुलगा अमित, तो B.Tech M.Tech झालेला आहे आणि आता MS करून अमेरिकेहून आलेला आहे. त्याची मिसेस अमृता कुरविनकोप, ती पण MSc B.Ed आहे. ती पण क्लासेस घेते, कॉलेजला जाते.
खूप छान.
आणि अतुल कुरविनकोप हा पण B.Tech झालेला आहे गव्हर्मेंट कॉलेजमधनं. आणि केतकी कुरविनकोप ती इंजिनियर आहे, कंपनीत आहे.
एज्युकेटेड, सुशिक्षित कुटुंब असं, खूप सुसंस्कृत कुटुंब असं अर्चनाताईंचं आहे. तर अर्चनाताई, या सगळ्यांचा आराससाठी किंवा गौरी गणपतीसाठी कसा सहभाग असतो?
सगळेच मदत करतात, म्हणजे मिस्टरांपासनं आता मुलं, सुना सगळेच मदत करतात सगळ्यासाठी. आमच्याकडे 4-5 दिवस अगोदरच सुरू असतो आरासाची तयारी. काय काय सगळं हे लिस्टच केलेलं असतं आम्ही, काय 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 आणायचं, कसं कसं करायचं आणि सगळं फुल मॅनेज करून आमचं सगळं मस्त चाललेलं असतं.
बघा, परिवार कितीही बिझी असेल तरीही बाप्पा घरी येणार किंवा गौरी घरी येणार म्हटल्यानंतर सगळं काही बाजूला सोडून अगदी बाप्पाच्या आगमनासाठी, गौरींच्या आगमनासाठी सर्व कुटुंब तत्पर असतं. खूप छान अर्चनाताई. खूप तुमचं घरातील नेतृत्व कसं आहे?
मी आधी तरुणपणीच सासू सासरे, 3 नंदा, दीर जाऊ हे सगळे हेड ऑफिस इथे सगळे असल्यामुळे तेव्हापासूनच म्हणजे बांधून धरायची सवय आहे. आता तर पूर्ण एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे कसं दोन्ही मुलांना त्यांच्या त्यांच्या वेळात, त्यांच्या सुनांना पण त्यांच्या त्यांच्या वेळेत सगळं मॅनेज करून, सगळं लिस्टप्रमाणे सगळं व्यवस्थितच मॅनेज करून देते त्यांना व्यवस्थित.
म्हणजे घरातील एका कर्त्या पुरुषाप्रमाणेच एक कर्ती स्त्री असते, तर तिने घरातील सगळ्या व्यक्तींना बांधून ठेवण्याचं एक वेगळं कौशल्य असतं. तर ते कौशल्य अर्चनाताईंनी आतापर्यंत जपलंय आणि हेच संस्कार त्यांनी त्यांच्या मुलांना आणि त्यांच्या सुनेला दिलेले आहेत.
अर्चनाताई, गणपती बाप्पा येतात, खूप हर्षोल्लास असतो आणि आतापर्यंत त्यांनी तुमच्या जीवनामध्ये खूप अशी सुख समृद्धी दिलेली आहे. तर काही असे सुखाचे क्षण आमच्या बरोबर शेअर करू इच्छितात का?
हो, शेअर करते ना. माझे मिस्टरांनी सगळं माझ्या हातातच दिलेलं आहे, त्यामुळं एवढं आमचं घर पण माझ्या पसंतीने मी कुठे म्हणते त्या एरियात झालेलं आहे. मुलांना पण एज्युकेशन तुझ्या पद्धतीने इंग्लिश मीडियममध्ये आणि मग नंतर इंजिनिअरिंग, कुठे काय कधीही नाही म्हणाले नाहीत माझे मिस्टर. हेच
सुखाचे क्षण.
सगळे सुखाचे क्षणच आहेत माझ्यासाठी सगळेच.
एका स्त्रीसाठी एक पुरुषाचा पाठिंबा हवा असतो, तसंच अर्चनाताईंनी जे सुखाचे क्षण आपल्या बरोबर शेअर केले आहेत त्यामध्ये सिंहाचा वाटा अरविंद सरांचा आहे. यशस्वी पुरुषामागे जर स्त्रीचा हात असतो तर यशस्वी स्त्रीमागे पुरुषाचा हात असतो. ही गोष्ट तुम्ही आमच्याबरोबर शेअर केली त्यामुळे आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. जसं की मी ऐकलं आहे की तुमचा सामाजिक क्षेत्रामध्ये देखील थोडासा सहभाग आहे, तर आमचा तुमच्या सामाजिक कार्याचा थोडासा आढावा आम्हाला हवा होता.
मी राधिका फाउंडेशनमध्ये संघटक म्हणून आहे. राधिका फाउंडेशन ही 13व्या वर्षात पदार्पण झालेली आहे, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो आणि तिथे काम करायला खूप छान वाटतंय.
छान वाटतं. म्हणजेच समाजातील लहान थोर मोठे असे घटक त्यांना मदत करणं, त्यांच्यासाठी धावून जाणं जे राधिका फाउंडेशन करतंय त्याच्यामध्ये ताईंचा खारीचा वाटा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येकाला कुठेतरी जाणीव होते, त्याच पद्धतीने ताईंना देखील जाणीव झाली आहे आणि त्या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेतात. या व्यतिरिक्त आणखी कुठल्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही आहात?
आणखीन एक international environment friends multipurpose organisation ह्याच्यामध्ये पण मी सहसचिव म्हणून आहे. जे सेव्ह the earth हे मिशन आहे आमचं या ऑर्गनायझेशन थ्रू सुद्धा.
खूप छान. असं कुठलं स्वप्न आहे किंवा अशी कुठली मागणी आहे जी बाप्पाकडे करावीशी वाटते आणि ती बाप्पाने पूर्ण करावी असंही वाटतं?
तरुणपणी मला स्पोर्ट्समन व्हायचं होतं, बॉटनी प्रोफेसर व्हायचं होतं, पण लवकर लग्न झाल्यामुळे मला पुढचं शिक्षण करता आलं नाही. त्यामुळे आता काहीतरी नवीन करायचा विचार आहे. बालपणी तर कलेक्टर व्हायचं पण इच्छा होती. <laughs>
मग आता कोणतं स्वप्न आहे स्वतःच?
आता म्हणजे अर्चना कुरविनकोप हे आयडेंटिटी निर्माण करायची आहे मला, माझ्या स्वतःची आयडेंटिटी.
खूप छान. म्हणजे इतकं उदात्त विचार ऐकून तर मला तर काही सुचतच नाहीये की ह्या वयात पण तुम्हाला तुमची ध्येय जोपासायची आहेत, तुमचं नाव, तुम्हाला तुमच्या नावाचं एक आयडेंटिटी तयार करायची आहे.
खरंच खूप छान गट्स लागतात हे सगळे विचार करण्यासाठी आणि त्याच दृष्टीने पावलं उचलण्यासाठी. बाप्पाचरणी शौर्य रणरागिणी टीमकडनं ही प्रार्थना आहे की त्यांनी तुमच्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करोत आणि तुमच्या परिवारावरती अशीच कृपादृष्टी ठेवत, अशाच सुखसमृद्धीने तुमचं घर नाहून निघो. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, धन्यवाद.
धन्यवाद गायत्री.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.